तर भगतसिंग कोश्यारींना मिळालेल्या पद्म पुरस्कारावरून ठाकरेंच्या शिवसेनेनं टीका केली आहे. महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांचा भाजप सन्मान करते अशी टीका संजय राऊतांनी केली. एक्सपोज करत राऊतांनी कोश्यारी यांच्यावर निशाणा साधला. संजय राऊत यांनी काय म्हटले आपण बघूयात. महाराष्ट्रामध्ये लोकशाही आणि भारतीय संविधानाची हत्या करून शिंदे भाजपचे सरकार बसवल्याबद्दल या महाशयांना मोदी सरकारने पद्मभूषण किताबानं सन्मानित केलं. याच महाशयांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले दाम्पत्याचा अपमान केला होता. महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांचा भाजप सन्मान करते, छान, अशी टीका राऊतांनी केली आहे. जे व्यवस्थेची स्तुती करतात व्यवस्था त्यांना पुरस्कृत करते आणि जे व्यवस्थेचे दोष दाखवतात त्यांना बहिष्कृत करतात. भगतसिंग कोश्यारी यांना पद्म पुरस्कार जाहीर झाल्यावर सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे. कोश्यारींना पुरस्कार मिळत असेल तर जो नियम आहे तो अजून मोडीत निघाला नाही असं समजायचं, अशी खोचक टीका सुषमा अंधारेंनी केली आहे.
जे व्यवस्थेची करतात व्यवस्था त्यांना पुरस्कृत करते आणि जे व्यवस्थेचे दोष दाखवतात व्यवस्था त्यांना बहिष्कृत ठरवते. भगतसिंगांसारख्या करणाऱ्या लोकांना जर पुरस्कार मिळत असतील तर ठीक आहे, जो नियम आहे तो नियम अजूनही मोडीत निघाला नाही एवढंच समजायचं आपण.
महाराष्ट्रात त्यांनी ज्या पद्धतीनं हे केली होती त्याचं बक्षीस आहे सगळं.
नाही, म्हणूनच मी म्हटलं म्हणूनच मी म्हटलं की व्यवस्थेची करणाऱ्यांना व्यवस्था पुरस्कृत करते हा जो नियम आहे हा नियम या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे.